कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? आईने सकाळी उठता उठताच मला कामाला लावलेलं. अहो ते तोरण आणलेलं ना, त्याला खालचा गड्डू असताना तो सुई धाग्यानं जॉईंट करायचा होता. आणि दुसरं अहो जेवण बिवाण सगळं आवरलं, चहापाणी आवरलं. अहो पटापटा नवीन घरात सगळं सामान लावायचं आहे ना आता. नाही काल नाही का लाद्या बिद्या सगळं पुसून घेतलं. अहो सगळं डोक्यावरून न्यायचं होतं. भाऊ गेलेले कुठं तरी शेडगेवाडीला. आता ते काय गटोळं मला आवरतंय? आयुष्यात पहिल्यांदा डोक्यावर मी वजन येणार होती. वाली घे डोक्यावर. हा थांबा घरा.
आवरलं तर
हा उचल, घे डोक्यावर. हा हा.
डोक्यावर नको.
अरे सखीनं, तुम्हाला तर तुमच्या नीलमचा नियम माहीतच आहे. कुठलं पण काम असू दे, हसत खेळत पार पाडलंच पाहिजे. चार तासाचं असू दे नाही तर पाच तासाचं असू दे. पहिल्यांदा स्व डोक्यावर वजन घेताना थोडं लाजू लाजू वाटतच होतं. शेवटी मी पण शिकलेले आहे, शहरात राहणार आहे, लय लाज वाटत होती. गावातली माणसं बघतील, हे पाहुणे पै बघतील, ते बघतील. पण म्हटलं जाऊ दे, अरे माझं घर आहे, माझं म्हणजे माझा संसार आहे, कशाला काय लाजायचं. घेतलं टकोऱ्यावर डोकंचं वजं आणि चाललो बघा कामाला. नशीब तेवढ्यात आले मागणं भाऊ, तेवढीच म्हणलं आता मदत होते मला. हे दोन बसतील धान्य येते. पहिल्यांदा मला वाटलं की दोन चारच ठिके आहे ती, पण आईनी माळ्यावरनं एवढी ठिकी काढली ना, काढतच होते नुसते काढतच होते. म्हटलं आज काय खरं नाही. अहो अकरा वाजलेले पण एवढं ऊन लागत होतं ना, नुसतं घामाचा लोट लागलेला होता. अहो ते नाही का मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही जेव्हा ठाण्याला होते, सगळी गटोळी बांधून गोदड्या बिदड्या सगळे धुवून मी पाठवलेल्या, भांडी कुंडी सगळं म्हणजे लागणार होतं नवीन घरासाठी, सगळं पाठवलेलं का नाही ते आता परत मालेच्या घरात ना आमच्या घरात शिफ्ट करायचं होतं ना. मग काय आज तेवढेच बाली सोबतीला होती म्हणून मदत, नाहीतर काय आज माझी पूर्ण वाट लागली असती. एवढी काय वाईच वजन होतं का हातरुणाचं आणि भितरुणाचं आणि ती भांडी कुंडी कबाड बिबाड ए टू झेड सगळं सामान, म्हणजे झिरोपासून सगळी सुरुवात करायची होती आम्हाला. म्हणून काय आज हेलपट्यावर हेलपटा होणार होता बघा. दोन हेलपटे पर्यंत आत्तापर्यंत झालेलेच होते आणि ऊन कडाक्याचं लागत होतं, तोंड बांधल्याशिवाय पर्याय नव्हता. हे सर्व सामान आम्ही माल्याच्या वरच्या घरात ठेवलेलं होतं, म्हणजे माळ्यावरती. व आई पण करू लागत होते, आईची कंबर दुखत होती, कमरेत गॅप आहे ना आमच्या आईच्या, तरी पण आई वजन उचलू लागत होत्या. काय करणार, तेवढं सामानच होतं, दोघा तिघांचा शिवाय ते काम होणारच नव्हतं आजचं. नाहीतर मला मी एक तास अगोदर केलेलं, चार पाच तास तर आरामात लागणार होते. वजन काय एवढं मला वाटलं नव्हतं की एवढं आम्ही मुंबईवरून गावाला सामान पाठवले. आणि गावचं पण माझ्या लग्नातली भांडी होती ती पण गावाला होती ना, ती सुद्धा नवीन घरात शिफ्ट करायची होती.
नाही, इकडे कोणी.
हो, हे ना, मग.
अहो वरती पत्र आहे ना, मग पत्र्याच्या म्हणजे ते ह्याच्यानं ना ठिक ठिकी आहे ना कुजलेली आणि ते कडकवालं म्हणजे जिथं पोळपाट लाटणं ठेवलेलं ना ते प ठिकच आमचं फाटलं. कसं तरी अलगत अलगत खाली आणलं, नाही तर ते नवीन पोळपाट तुटलंच असतं बघा. आणि काय किती ठिकी झाली बघा आमची. अहो घरातलं काम झालंय, बांधून झाले, पण छोटी मोठ्या कामाला वेळ तर लागतोच ना. किडूक मिडूक कामाला आमचा महिना म्हणजे पंधरा वीस दिवस झाले काम होतंयच. आणि त्यात हे स्कूटीवरनं आमचं ते माल्याचं घर आहे ते खड्ड्यात आहे, स्कूटी काही वर चढणार नव्हती, म्हणून भाऊने एक डोक्यावर घेतलं आणि मी एक डोक्यावर आणलं ठेवलं आणि मेन मेन रोडला आणून ठेवलं. आणि आता तिथनं पुढं परत आम्हाला घराकडे न्यायचं होतं.
थांब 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 थांब.
त्या पोतेवाल्याचा पण कर. आपटू नकोस, भांडी आहेत, तू नको नेऊ तिथं.
ये.
चालूच राहू दे.
हा.
किती हेलपाटे झाले नुसते आमची पंढरीची वारीच चालेल. एवढा जर व्हिडिओ टाकला असता ना मोबाईल फुटला असता माझे, एवढे जर व्हिडिओ रेकॉर्ड करत बसले असते. शेवटचं ठिकं शेवटचं ठिकं म्हणत ते मांडी तुटायला आलेली, डोक्याची तर वाट लागलेलीच डोक्यावर घेऊन घेऊन, पण पायाची पण माझी वाट लागलेली. एवढं वजनदार ठिकं एका साईडला बसून बसून पायावर घेत होती मी. सुटकेचा श्वास सोडला एका एकदाच ठिकं शेवटचा आपटला आणि नशीब किती चांगली, एवढी तहान लागलेली तिथं आले ते गोळेवाले मामा. आयुष्यपत ते गोळा बघितलं, फा ते कॉर्नेटो पण शंभर दीडशेवाला फेल त्याच्या पुढं. म्हणलं खायचंच आहे आज, काय पण होऊ दे खायचं. गावाला किती वर्षानं मी गोळा खाणार होते. लहानपणी शाळेत असताना आम्ही चाटत चाटत जायचो ते उ ज्यूस वडत वडत, पण एवढ्या वर्षानंतर खाते एवढं भारी वाटलं ना. त्यात घराच्या समोर बसून त्या मामांकडं परत गेले, म्हणलं मला त्यात लाल कलर अजून एक्स्ट्रा टाकून पाहिजे. मामा एवढे हसायला लागले ना, अहो पहिल्यांदा घरापुढं बसून खाणार होती आणि त्यात आबाळ परत आबाळ आलेलं भरून. म्हणलं जर आता जर पाऊस पडला तर शंभर टक्के मी भिजणारच आहे. आणि तो गोळ्या उतरून वितळून आहे ना पाणी झालेलं आणि ते एक्स्ट्रा कलर टाकलेलं. शेवटी ते द्रोवण ना मी पिलो, असं फुरकी मारली आणि काय टेस्टी लागत होता. आणि त्याच्यावर असं ते जलजिरा टाकलेला आणि शेवट राहिला तो बर्फ, आणि तो बर्फ चोखून खाण्यात काही मी वेगळीच मज्जा आहे. एवढी भारी नुसत्या त्या दहा रुपयेवाल्या गोळ्यानं आली ना. कितीचा होता, पाचचा का होता का दहाचा होता, विसरले मी कितीचा होता. एवढी एनर्जी आली ना आणि परत लागलो कामाला. जेवढी गटोरी बाहेर पडलेली की नाही तेवढी सगळी वरडत वरडत आत आणली. आत आणून परत माळ्यावर टाकायची होती. तोंडावर खुशी बघते का गोळा खाल्लेलीची. आणि लहानपणी मी कशी बघायची, तो गोळा खायचा आणि कोणता कलर जिभेला आलाय, होटाला आलाय, तो कलर एकमेकी आम्ही मैत्रिणींना दाखवायचो. तुम्ही पण असेच करायचं का? कोणता गोला गोळ्याचा कलर खाल्लाय ती जीभ काढून दाखवायची. जबरदस्त पावसाचं वातावरण झालेलं, ढग बी गड गडगडायला लागलेले. पाऊस जर पडला असता तर बाहेर ठेवलेली ती गोदड्यांची ठिकी उशा बिशा त्या भिजल्याच असत्या शंभर टक्के, म्हणून पळवून पळवून आत नेल्या. आणि एकदाच मांडी घालून बसलोच आणि आला ना शेवटाचा धो धो म्हणून वरडून वरडून पाऊस आला. नुसता अनाऊन्समेंट करून ठेवलेली आणि दहाच मिनटात सगळं शेती भिजली बघा. आणि आमचे भाऊ बघा लहानच झाले ते, चक्क पावसात भिजले. अहो घामानच आम्ही तेवढे भिजलेलो ना सगळेजण, सगळ्यांनीच पावसामध्ये आंघोळ केली. इकडं बघा नुसतं वादळ वादळ सुटलं आणि आपल्या दक्षूच्या डोक्यात आंबा पडता पडता वाचला बघा.
आले दक्ष घरात या. पड <laughs> जा, जा.
मी आंबा पडला वरनं खाली.
आई या की.
वरनं खाली.
आपली माली आई आजारी आहे ना, म्हणून त्यांना बघायला त्यांचे मोठे मुलगे आलेले. अहो आमचा माझे मोठे दीर वो म्हणजे भावड्या भाऊ मोठे माझे धीर आहेत, पण माझ्यासाठी आहे ना माझे मोठे भाऊ आहेत. माझे काय अख्ख्या वाडीत सगळ्यांचे भाऊ आहेत, त्यामुळे सगळेजण ह्यांना लाडाने भावड्याच म्हणतात आणि मी पण त्यांना भावड्याच म्हणते. आणि मंडळी तुम्हाला एक गोड गोष्ट दाखवू का? आपल्या दक्षून आणि गण्यानं मिळून काय बनवले बघा, स्वामींचं चित्र बनवलंय. भिवू नको मी तुझ्या पाठीशी.